नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग हा पंधरा आहे, ज्यामध्ये आपण samaj kalyan vibhag भरती दोन हजार चोवीसच्या परीक्षा दृष्टिकोनातून परीक्षेला काही आता शेवटचे दिवस आपल्याकडे शिल्लक राहिलेले आहेत. मार्चच्या पहिल्या विकेंडपासून आपली जी काही गृहपाल व निरीक्षक या पदाची परीक्षा सुरू होत आहे, त्या अनुषंगाने आपण आजच्या व्हिडिओमध्ये गृहपाल व निरीक्षक या पदासाठी आपण टी सी एस पॅटर्न आधारित काय आपण चालू घडामोडीचे तेवढेच महत्त्वपूर्ण प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा व त्यासोबत तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर संपूर्ण व्हिडिओची लिंक खाली तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल किंवा जी आपली समाज कल्याण स्पेशली प्लेलिस्ट आहे तिथून ते देखील संपूर्ण कंप्लीट प्लेलिस्ट पाहून घ्या. परीक्षापूर्व परीक्षाभिमुख आपण सर्व काही अतिशय महत्त्वाचे अतिसंभव्य प्रश्न आपण कव्हर केले आहे. चला मित्रांनो, पाहू आपल्या आजच्या या व्हिडिओमधील काही अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला आपला प्रश्न क्रमांक एक असा आहे, जो की प्रश्न पहिला, इंटरनॅशनल सोलार अलायन्सचे मुख्यालय कोठे स्थानिक आहे? तर जे काही रिसेंटली झालेल्या जे आपली सुमित जी ट्वेंटी सुमितची मीटिंग जी होती त्यामध्ये जे आहे थोडक्यात अनाऊन्समेंट करण्यात आलेलं होतं. तर इंटरनॅशनल सोलार अलायन्स जे मुख्यालय आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की गुरुग्राम या ठिकाणी जे आहे थोडक्यामध्ये आहे. आणि याचं जे लॉन्चिंग आहे जे की झालेलं अनाऊन्स्ड इयर ते आहे दोन हजार पंधरा. दोन हजार पंधरा सालीची जी जी ट्वेंटीची मीटिंग झाली होती त्यामध्ये जे आहे थोडक्यामध्ये हे अनाऊन्स करण्यात आलेलं होतं. तर इंटरनॅशनल सोलार अलायन्सचं मुख्यालय गुरुग्राम येथे आहे आणि याची जी सुरुवात आहे किंवा याचं अनाऊन्समेंट आहे ते दोन हजार पंधरा साली करण्यात आलेलं आहे. तर हे थोडक्यात महत्त्वपूर्ण बेसिक पॉईंट्स आहेत ते तुम्ही लक्षात ठेवून घ्या. त्यानंतर आपला पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन असा आहे, टोकियो ऑलिम्पिकमध्ये उद्घाटन सोहळ्यात भारताचा ध्वज धारकाचा मान कोणत्या दोन खेळाडूला मिळाला? तर यात जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये ड, म्हणजेच की अ आणि क, मीराबाई चानू आणि जे काही मेरी कॉम यांना जे थोडक्यामध्ये तो मान मिळालेला होता, भारताचा ध्वज धारकाचा मान. ऑप्शन नंबर ड या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न असा आहे, जो की प्रश्न क्रमांक तिसरा. पुढील प्रश्न आपला, सर्वाधिक सहा विश्वचषक क्रिकेट स्पर्धा खेळणारी पहिली महिला खेळाडू कोणती? तर यात जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये क, जे की मिताली राज ही जी खेळाडू आहे जी की क्रिकेट स्पर्धा खेळणारी पहिली महिला खेळाडू आहे विश्वचषक क्रिकेट स्पर्धा. ऑप्शन नंबर क या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. तर यामध्ये हे लक्षात ठेवा की सहा विश्वचषक क्रिकेट स्पर्धा खेळणारी महिला आहे ही, त्यामुळे हे कन्फ्युजन करण्यासारखा थोडक्यात प्रश्न असा आहे, त्यामुळे लक्षात ठेवा. त्यानंतर प्रश्न चौदा आपला, भारतातील पहिले प्रमाणित सेंद्रिय फळ कोणते घोषित करण्यात आले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की किवी हे जे फळ आहे जे की घोषित करण्यात आलेलं आहे. त्यानंतरचा पुढील प्रश्न तो की प्रश्न पाचवा असा आहे, मुख्यमंत्री कन्या सुमंगला योजना ही कोणत्या राज्य सरकारने सुरू केली? तर सुकन्या सुमंगला योजना, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की उत्तर प्रदेश या सरकारने थोडक्यामध्ये ही योजना सुरू केलेली आहे. थोडक्यात कधी सुरू केली असा जर प्रश्न आला तर ते आहे पंधरा ऑक्टोबर पंधरा ऑक्टोबर दोन हजार एकोणीस साली जी आहे या योजनेला थोडक्यात सुरुवात करण्यात आली. ऑप्शन नंबर ब तर कन्या सुमंगला योजना, ऑप्शन नंबर ब ह्या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल.
जर मित्रांनो तुम्ही अजूनही samaj kalyan vibhag bharti दोन हजार चोवीसच्या परिपूर्ण तयारीसाठी मित्रांनो आपले अतिसंभाव्य टेस्ट आणि नोट्स जर मित्रांनो तुम्ही घेतले नसाल तर मित्रांनो लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो सर्व काही मिळवून घ्या. त्यांची ऑफिशियली लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे, ज्यामध्ये मित्रांनो आपण टी सी एस पॅटर्न आधारित सर्व काही मित्रांनो शंभर टक्के अभ्यासक्रम कव्हर केलेला आहे. जर मित्रांनो तुम्ही याचा अभ्यास केला तर मित्रांनो तुम्हाला मार्केटमधलं कोणतंही चारशे किंवा पाचशे रुपये देऊन बुक्स खरेदी करण्याची गरज नाही किंवा मित्रांनो तुम्हाला मार्केटमधले कोणतेही दोन हजार तीन हजाराची कोचिंग किंवा मित्रांनो कोर्सेस घेण्याची आवश्यकता पडणार नाही. याद्वारे मित्रांनो तुम्हाला शंभर टक्के तुमचा अभ्यासक्रम कव्हर होणार असेल, ज्यामध्ये मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रॅमर, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी हे सर्व विषय मित्रांनो शंभर टक्के पद्धतीनं परीक्षा पास करण्यासाठी कव्हर होऊन जाणारे असतील. ज्यामध्ये मित्रांनो आपण गट क संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित आपण सर्व काही यामध्ये टेस्ट सिरीज व आपले मित्रांनो ई बुक जे की इन्क्लूड केलेले आहे, जे की तुमच्या अभ्यासासाठी शंभर टक्के फायदेशीर आहे. ज्यामध्ये टी सी एसच्या आतापर्यंतच्या महत्त्वाचे प्रश्न, जे की टी सी एसने आतापर्यंत जेवढ्या काही एक्झाम घेतल्या आहेत त्यामधले जे काही रिपीटेड क्वेश्चन होऊ शकतात ते आपण सर्व काही यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे. त्यासोबतच शंभर प्रश्न दोनशे गुणाची अशी आपण संपूर्ण काही आपली सविस्तर टेस्ट सिरीज मित्रांनो आपण यामध्ये इन्क्लूड केलेला आहे. तर तुम्ही त्याचा सराव केला तर परीक्षेमध्ये शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होणारा असेल आणि कमी वेळेमध्ये संपूर्ण तयारी यामध्ये तुमची होणारी असेल. तुम्हाला कोणतंही इतरत्र मार्केटमधलं बुक्स किंवा कोर्सेस लावून वेळ वाया घालण्याची गरज नाही मित्रांनो. सर्व काही एकाच ठिकाणी तुम्हाला शंभर टक्के अभ्यासाची तयारी करण्यासाठी येथे मिळून जाणार असेल. जर मित्रांनो तुम्हाला मिळवायचं असेल तर आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअप सेलरशी आत्ताच कॉन्टॅक्ट करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांच्याशी लिंक दिलेली आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो सर्व काही स्टडी मटेरियल सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून लगेचच्या लगेच म्हणून व चांगल्या आणि उत्तम तयारीला मित्रांनो लागू शकता. आणि मित्रांनो हे शंभर टक्के अतिसंभव प्रश्न आहेत, तुमच्या परीक्षेमध्ये शंभर टक्के विचारले जाऊ शकतात. त्यामुळे या गोष्टीमध्ये अजिबात मित्रांनो निष्काळजीपणा करू नका, लगेचच्या लगेच घेऊन चांगल्या व उत्तम तयारीला लागा मित्रांनो. आणि ज्या विद्यार्थ्यांना खरेदी करायचं आहे मित्रांनो त्यांनीच कॉन्टॅक्ट करा, अन्यथा मित्रांनो तुम्ही कॉन्टॅक्ट नाही केलं तरी चालणार असेल. आणि किंमत देखील या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर ज्यांना ही परीक्षा क्रॅक करायची आहे त्यांनी शंभर टक्के कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या आणि चांगल्या उत्तम तयारीला आज या क्षणापासून लागू शकता.
ज्या कोणी विद्यार्थी मित्रांनी समाज कल्याणच्या परिपूर्ण व ए टू झेड तयारीसाठी आपलं स्टडी मटेरियल घेतलं नसेल तर वेळ न वाया घालवता लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून मिळवून घ्या, कारण का तुमच्याकडे अजूनही खूप दिवस शिल्लक आहेत. जर तुम्ही योग्य मार्गदर्शनाखाली योग्य त्या अभ्यासक्रमाचा अभ्यास केला तर शंभर टक्के तुम्ही येणाऱ्या परीक्षेमध्ये चांगले गुण मिळवून तुम्ही ही परीक्षा क्रॅक करू शकता. तर ज्यांना कोणाला ही एक्झाम क्रॅक करायची आहे त्यांनी नक्की आपलं स्टडी मटेरियल रेफर करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सेलरची ऑफिशियली लिंक उपलब्ध आहे. त्यानंतर प्रश्न आपला सहावा, देशातील पहिले तृतीयपंथीयांसाठीचे स्वातंत्र्य विद्यापीठ कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे. त्यानंतरचा प्रश्न सातवा, आत्मसमर्पण योजना खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की नक्षलवादी याच्याशी संबंधित आहे आत्मसमर्पण योजना. त्यानंतरचा प्रश्न आपला आठवा, मुख्यमंत्री मातृशक्ती योजना कोणत्या राज्याने सुरू केली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की गुजरात या राज्याने मुख्यमंत्री मातृशक्ती योजना थोडक्यात सुरू केलेली आहे. त्यानंतर आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक पुढचा नववा असा आहे, दस्तिक दस्तलिक हा लष्कर सराव कोणत्या दोन देशादरम्यान झाला? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की भारत आणि उझबेकिस्तान या दोन देशादरम्यान जो आहे थोडक्यात झालेला आहे. त्यानंतर प्रश्न दहावा, फिफा दोन हजार बावीसचा सर्वोत्तम महिला फुटबॉलपटू पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की अलिक्सिया ह्याला जे थोडक्यामध्ये फिफा दोन हजार बावीसचा सर्वोत्तम महिला जे काही महिलापटू पुरस्कार आहे फुटबॉलपटू म्हणून देण्यात आलेला आहे अलिक्सिया हिला. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न अकरावा असा आहे, सर्व भारतीयांचे लसीकरण पूर्ण करणारे देशातील पहिले राज्य कोणते, जे की सर्व नागरिकांचे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की हिमाचल प्रदेश हे जे आहे थोडक्यात राज्य आहे, जे की सर्व नागरिकांचे लसीकरण पूर्ण करणारे देशातील पहिले राज्य. त्यानंतर प्रश्न बारावा आपला की तोक्ते चक्रीवादळाचे नामकरण कोणत्या देशाने जे की दिले आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की म्यानमार या देशाने. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न तेरावा असा आहे, देशातील पहिले वॉटर प्लस शहर कोणते घोषित केले आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की इंदोर हे शहर. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की चौदावा प्रश्न, Time person of the year दोन हजार एकवीस कोणाला घोषित झाला होता? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की इलॉन मस्क याला जे आहे थोडक्यामध्ये Time person of the year दोन हजार एकवीस जे की जाहीर झाला होता. तर Time person of the year दोन हजार बावीस कोणाला झाला होता किंवा तेवीस कोणाला झाला होता किंवा चोवीस जो की रिसेंटली कोणाला झाला आहे, तर ते आहे डोनाल्ड ट्रम्प, जे की टाइम्स ऑफ the person म्हणून घोषित करण्यात आलेलं होतं डोनाल्ड ट्रम्पला. तर जे काही महत्त्वपूर्ण आहे दोन हजार एकवीसपासूनचे ते नावं तुम्ही लक्षात ठेवून घ्या, कारण का परीक्षेमध्ये यावर तुम्हाला प्रश्न विचारला तर विचारला जाऊ शकतो. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की पंधरावा असा आहे, जमतारा हा प्रत्येक गावात सामुदायिक ग्रंथालय असलेला देशातील पहिला जिल्हा कोणत्या जो की राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की झारखंड या राज्यामध्ये आहे. त्यानंतर सोळावा प्रश्न, भारत मत्स्य उत्पादनामध्ये जगात कितव्या क्रमांकावर आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की तिसऱ्या क्रमांकावर आहे. त्यानंतरचा सतरावा प्रश्न, महाराष्ट्र शासनाने किती नवीन वन संवर्धन राखीव क्षेत्रे जाहीर केले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की अठरा जे आहे जे की नवीन वन संवर्धन राखीव क्षेत्र जाहीर केलेलं आहे. ऑप्शन नंबर क या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. तर असे हे आपल्या आजच्या व्हिडिओमधले काही आपण टॉप सेव्हन्टीन क्वेश्चन जे की या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. तर आपण उद्यापासून समाज कल्याणच्या या अंतिम दिवसांमध्ये जे काही मॅरेथॉन सिरीज आहे प्रश्नांची ती आपण सुरू करणार आहोत. तर त्या व्हिडिओच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ज्यांची कोणाची परीक्षा लांबणीवर आहे आणि ज्यांनी स्टडी मटेरियलचा आपला रेफर केलं नसेल अभ्यास वगैरे, तर त्यांनी लगेच आपले टेस्ट सिरीज ज्यामध्ये आपण दहा टेस्ट तुम्हाला पुरवत आहोत परिपूर्ण टी सी एस पॅटर्न आधारित सर्व सब्जेक्टचे ई बुक तुम्हाला आपण प्रोव्हाइड करून देतो आहोत, जे की एकमेव आपल्याकडे उपलब्ध आहे. तर ज्यांना कोणाला मिळवायचं त्यांनी लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची लिंक दिलेली आहे. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.